अरबाज पटेल घरातून बाहेर पडताच त्याचं निक्कीवरचं प्रेम किती उतू जातंय हे साधारण सगळ्याच मुलाखतींमधून दिसून येतंय. आणि आता तर चक्क अरबाजने निक्कीला प्रपोज करायचं तर त्याचं प्लॅनिंग कसं करणार हेच सांगून टाकलंय. एकीकडे फॅमिली स्पेशल वीकमध्ये निक्कीच्या आईने अरबाजच्या साखरपुड्याचा उल्लेख करत निक्की आणि अरबाजच्या नात्यात ठिणगी टाकली होती. निक्कीने तीच ठिणगी धरून घरात ठणाणा केला होता आणि अरबाजने आता थेट निक्कीला प्रपोज करायचाच विषय काढलाय, त्यामुळे या दोघांच्या नात्याचा चक्रव्यूह आणखीनच कठीण होताना दिसतोय. पण नेमकं असं अरबाजने म्हटलंय तरी काय ते आता आपण पाहूया. अरबाजने नुकतीच लोकशाही मराठी फ्रेंडली या यूट्यूब चॅनलला मुलाखत दिली आणि यावेळी त्याला कॅमेरासमोर निक्कीला प्रपोज करायचं झाल्यास कसं करशील असा प्रश्न विचारण्यात आला. त्यावर बोलताना अरबाज पटेल म्हणाला की जर निक्कीला प्रपोज केलं तर ते खूप स्पेशल असणार. जर निक्कीला हे नातं पुढे न्यायचं असेल तर कॅमेरासमोरच मी निक्कीला प्रपोज करेन. याशिवाय जर निक्कीला तुझ्याबरोबरचं हे नातं पुढे न्यायचं नसेल तर तुझ्या हातातून दोन्ही गोष्टी निघून जातील असं तुला वाटत नाही का, असा प्रश्न अरबाजला विचारण्यात आला. यावर अरबाज म्हणाला की माझ्या हातात काय ते आता देवालाच माहिती आहे. आपण जसा विचार करतो तसं सतत होत नाही. असं म्हणतात की जोड्या आधीच ठरलेल्या असतात. जोडीमध्ये कोण आहे काय आहे हे आपल्याला माहीत नसतं. आणि आता कुठे करिअर सुरू झाले तर मला सध्या करिअरवरच लक्ष केंद्रित करायचं आहे, कारण घर चालवायचं असेल तर करिअर चांगलं असणं गरजेचं आहे. करिअर सुरू असताना जर काही बाकीचंही चांगलं झालंच तर तुम्हाला सगळ्यांना ते दिसणारच आहे. दरम्यान निक्कीसाठी काय मेसेज देशील असाही प्रश्न अरबाजला करण्यात आला होता, ज्यावर अरबाज असं म्हणाला की ती सतत रडतीये. अर्थात ते बिग बॉसच्या पूर्ण एपिसोडमध्ये दाखवत नाहीत, पण तिचे डोळे सतत सुजलेले दिसत आहेत. त्यामुळे मी निक्कीला एवढंच सांगेन की तू खूप स्ट्रॉंग हो आणि ट्रॉफी घेऊनच परत ये. दरम्यान bigg boss marathi 5च्या घरात निक्की तांबोळी आणि अरबाज पटेलच्या नात्याची प्रचंड चर्चा झाली. प्रसंगी यावर टीका सुद्धा करण्यात आली. कमी मतं मिळाल्यामुळे अरबाज पटेलला शोमधून बाहेर पडावं लागलं. बाहेर आल्यानंतर बिग बॉसच्या घरात निक्की माझा कम्फर्ट झोन होती, ती माझी काळजी घ्यायची, त्यामुळे मी तिच्याबरोबर जोडला गेलो आणि निक्कीमुळेच माझा गेम स्ट्रॉंग झाला अशीही कबुली अरबाजने दिली होती. बिग बॉस मराठीचा सध्या शेवटचा आठवडा सुरू आहे. 6 ऑक्टोबर 2024ला बिग बॉसच्या सगळ्यात गाजलेल्या सीझनचा महाअंतिम सोहळा रंगणार आहे. पंढरीनाथ कांबळे उर्फ पॅडी यांच्या एक्झिटनंतर आता अंतिम आठवड्यात जान्हवी किल्लेकर, निक्की तांबोळी, अभिजित सावंत, अंकिता प्रभुवालावलकर, DP उर्फ धनंजय पोवार, वर्षा उसगावकर आणि गुलीगत अर्थात सूरज चव्हाण हे ट्रॉफीसाठी लढणार आहेत. या सगळ्यांमधला ट्रॉफीचा खरा दावेदार कोण आहे ह्याबद्दलचं तुमचं मत आम्हाला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. नवनवीन अपडेट्ससाठी पाहत रहा loksatta live.